सिंधू नदीच्या ज्या तीन उपनद्या भारताच्या वाट्याला आहेत त्यावर एखादा वीज निर्मिती प्रकल्प किंवा बंधारा उभारायचा तर भारताला त्याचा प्रस्ताव आधी वर्ल्ड बँकेला पाठवावा लागतो. मग यावर पाकिस्तानचं अधिकृत उत्तर येतं. प्रकल्पाची जी डिझाईन आहे त्यावर पाकिस्तानकडून सहमती मिळाली तरच या प्रकल्पाचं काम पुढे सुरू होतं. नऊशे मेगावॅट ऊर्जा निर्मितीची क्षमता असलेला बगलिहार प्रकल्पाची सुरुवात तेव्हाच्या वाजपेयी सरकारने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये केली. पण पाकिस्तानने कधी वर्ल्ड बँकेत तर कधी डिझाईन बदलण्यासाठी कोर्टात जा असं करत हा प्रकल्प पुढे ढकलायला भाग पाडलं आणि दोन हजार पंधरा सोळा मध्ये दोन टप्प्यात त्याचं काम पूर्ण झालं. झेलम नदीवरचा तुलबुल नेव्हिगेशन हा दुसरा असाच प्रकल्प ज्याची सुरुवात तर झाली एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये, पण पाकिस्तानने वर्ल्ड बँकेत जाऊन याला स्थगिती आणली आणि भारताला एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये प्रकल्प रद्द करावा लागला. भारतातून उगम पावणाऱ्या सिंधू नदीच्या उपनद्यांवर भारताला आजपर्यंत प्रत्येक प्रकल्प उभारताना पाकिस्तानने sindhu nadi कराराचं कारण दाखवत अडथळा आणला आणि परिणामी भारताला पाणी साठवण्याची क्षमता कधीही तयार करता आली नाही. दोन हजार अठरा मधला किशनगंगा प्रकल्प मोदी सरकारने पाकिस्तानचे आक्षेप न जुमानता पुढे ढकलला आणि पूर्णही करून दाखवला. पण जेव्हा पहलगाम हल्ल्यानंतर sindhu nadi करार स्थगित करण्याची घोषणा झाली तेव्हा हा प्रश्न उपस्थित झाला की पाकिस्तानचं वाळवंट करण्यासाठी खरंच भारताकडे तेवढी यंत्रणा आहे का? सिंधू नदीचं पाणी थोपवायचं म्हणजे तिच्या पाचही उपनद्यांवर भारताला मोठमोठ्या जलाशयांची गरज आहे आणि ते तयारच नाहीत. पण मोदी सरकारने करार स्थगित असल्याचा पत्रव्यवहार पाकिस्तानला केल्यानंतर आणखी एक निर्णय घेतला, तो म्हणजे सिंधू नदीवर पाच प्रकल्प फास्ट ट्रॅक करून पाकिस्तानचं पाणी कमी केलं जाईल. पण हे प्रकल्प किती वेळात पूर्ण होऊ शकतात? पाकिस्तानातून वाहणारी sindhu nadi कोरडी पाडणं खरंच शक्य आहे का? त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. करार स्थगित करण्याचा निर्णय झाल्यानंतर केंद्र सरकारने अधिसूचना काढली. स्थगितीनंतर पहिला निर्णय घेण्यात आला तो म्हणजे सिंधू नदीच्या उपनद्यांवर मोठमोठे हायड्रो इलेक्ट्रिक बंधाऱ्यांचे कामं फास्ट ट्रॅकवर केले जातील. खरं तर जम्मू काश्मीरमधला वीज तुटवडा प्रचंड मोठा आहे आणि जम्मूला वीज द्यायची तर या नद्यांवर वीज निर्मिती प्रकल्प उभारूनच ही गरज पूर्ण करता येऊ शकते. मात्र आजपर्यंत पाकिस्तानच्या आक्षेपांमुळे एकही मोठा प्रकल्प पुढे नेता आला नाही. दिल्लीतल्या उच्चस्तरीय बैठकीत ज्या पाच फास्टट्रॅक प्रकल्पांना मान्यता देण्यात आली त्यातले चार चिनाब नदीवर तर एक झेलम नदीवरचा आहे. या पाच प्रकल्पांपैकी स्वावलकोट सर्वात मोठा बंधारा आहे ज्याची उंची एकशे ब्याण्णव पॉईंट पाच मीटर असेल. किश्तवार जिल्ह्यात दुलस्ते टप्पा दोन प्रकल्प आहे ज्यात अंडरग्राउंड पॉवर हाऊसचा समावेश आहे. किश्तवार जिल्ह्यात दुसरा प्रकल्प आहे. या स्टोरेज प्रकल्पामुळे जलप्रवाह नियंत्रित करता येईल आणि जेव्हा दुष्काळी परिस्थिती भारतात असते त्यावेळी आपल्याकडे जास्तीत जास्त पाणी रोखून धरता येईल.
उरी प्रकल्पाचा आणि किरथाई प्रकल्पाचा दुसरा टप्पाही वेगाने पूर्ण करण्यात येणार आहे. या सर्व प्रकल्पांमुळे चार हजार मेगावॅट वीज निर्मिती होईल. शिवाय सिंधू नदीतला जलप्रवाह कमी करता येईल. sindhu nadi करारानुसार भारताच्या वाट्याला सतलज, व्यास आणि रावी या तीन पूर्व वाहिन्या आहेत, तर पाकिस्तानच्या वाट्याला सिंधू, झेलम आणि चेनाब या तीन पश्चिम वाहिन्या आहेत. पाकिस्तानच्या वाट्याला असलेल्या नद्यांवर वाहत्या पाण्यावर आधारित प्रकल्प करण्याची भारताला मुभा आहे. मात्र आता करार स्थगित झाल्यामुळे यापूर्वी ज्या ज्या प्रकल्पांना आवश्यक पर्यावरणाच्या परवानग्या मिळाल्या आहेत ते प्रकल्प तातडीने सुरू केले जातील. या सगळ्यानंतर आता प्रश्न उरतो तो म्हणजे सिंधू नदीतला जलप्रवाह कमी करण्यासाठी किंवा पूर्णपणे बंद करण्यासाठी भारताला किती वेळ लागेल? या बाबतीत अभ्यासकांमध्ये मतमतांतरे आहेत. कारण वरच्या भागातला बर्फ वितळायला सुरुवात झाल्यानंतर या नद्यांमधला जलप्रवाह प्रचंड वाढतो. त्यामुळे पुढच्या पाच ते दहा वर्षात पाकिस्तानात जाणारं पाणी बंद करणं तर भारताला शक्य नाही. मात्र पाकिस्तानमधला दुष्काळ वाढवणं हे भारताच्या हातात आहे. रावी नदीवरील उच बंधारा तयार झाल्यानंतर जवळपास नऊशे पंचवीस मिलियन क्युबिक मीटर पाणी साठवण क्षमता तयार होईल. नऊशे पंचवीस एम सी एम म्हणजे हिमाचल प्रदेशातलं जे भाकरा धरण आहे त्याच्या एकूण साडेबारा टक्के म्हणता येईल. तर चेनाब नदीवरील रतले हायड्रोइलेक्ट्रिक बंधाऱ्याची क्षमता अठ्याहत्तर पूर्णांक एकाहत्तर मिलियन क्युबिक मीटर्स एवढी आहे. भारताकडून आजपर्यंत सिंधू नदीवर जे जे प्रकल्प सुरू करण्यात आले त्यावर आक्षेप घेऊन पाकिस्तानने कामात अडथळा आणला. मात्र आता करार स्थगित झाल्यामुळे भारताला काम वेगाने पूर्ण करता येतील. जल मंत्रालयाने पाकिस्तानचं पाणी रोखण्यासाठी तीन टप्प्यातला प्लॅन सादर केलाय, ज्यानुसार आधी पाण्याची साठवण क्षमता वाढवणं, नंतर त्याचा वापर करणं आणि दीर्घकालीन धोरणानुसार आवश्यक त्या ठिकाणी हे पाणी वळवणं हे असं नियोजन आहे. सिंधू नदीतील पूरस्थितीचा डेटा हा भारताकडूनच कायम शेअर केला जायचा. पाकिस्तानचे अधिकारी कधीही भारतात येऊन चालू प्रकल्पांची पाहणी करायचे. या गोष्टी मात्र आता तातडीने बंद होतील. सिंधू करार स्थगित केल्यामुळे नवी दिल्लीचं आता पाकिस्तानच्या एकूण पंचवीस टक्के जीडीपीवर थेट नियंत्रण आलंय. कारण पाकिस्तानची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीचं भविष्य अंधारात गेलंय. या व्हिडिओवर तुमचं सुद्धा मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा.